हॅलो, नमस्कार. मी रेश्मी शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सो आजचा व्हिडिओ खूप छान आहे, युजफुल आहे आणि खूप जणींच्या रिक्वेस्ट होत्या मला की ताई प्लीज थोडं सेविंगबद्दल सांग. खरंच, कारण आमचे ना सेविंग करतो आणि कुठला तरी खर्च येऊन जातो आणि ते पैसे जे काय असतात ते खर्चाला वापरले जातात. जसं की मी प्रत्येक माझ्या व्हिडिओला म्हणते की शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे रुप रुपये सेविंग करणं फार गरजेचं आहे. तर मी काही ना काहीतरी करत असेल ह्या खूप जणींना त्यातून वाटतं आणि मी तसे व्हिडिओ देखील शेअर करते. सो आपल्या एक मध्यमवर्गीय फॅमिलीसाठी बेसिक साधा सरळ एकदम गुंतवणुकी ज्या असतात, एकदम जास्त खर्चिक नाही, काही नाही किंवा त्या गोष्टीची आपल्याला माहिती नाही आहे, फसवणूक होईल असं काही प्रकार असेल तर तो अजिबात नाही. मी पर्सनली ह्या सगळ्या गोष्टींशी खरंच खूप घाबरते, कारण आपण एक तर क जसं कसे कमवतो हे आपल्याला माहिती असतात आणि त्यातूनच जर आपले पैसे अशा पद्धतीने जर गेले, फसवणूक झाली, आपल्याला एखाद्या गोष्टीची माहिती नसेल आणि अननेसेसरी ती गोष्ट काहीतरी चुकीच्या पद्धतीने गेली तर केवढा त्रास होतो, प्रचंड त्रास होतो. त्याच्यामुळे मी खूप ह्या गोष्टी बारीकीने लक्षात ठेवते आणि खरंच गुंतवणूक हे खरंच गरजेची आहे. आपण कारण आपल्याकडे काही मोठमोठे बॅकअप नसतात, मोठमोठ्या इन्व्हेस्टमेंट नसतात की जेणेकरून की चला आपण रिलॅक्स आहोत, त्या गोष्टी आपल्याला आरामात मिळत आहेत, गव्हर्नमेंट सरकारी नोकर आहोत आपण, सगळ्या गोष्टी छान मस्तपैकी सुरळीत चालतील अशातलाही भाग नसतो. तर ह्या सगळ्या गोष्टी मी खरंच खूप डोक्यात घेते आणि तू त्यानुसार मी जे कमवते त्यातून मी थोडी थोडी सेविंग करते. तर तेच तोच व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एकदम असा काही खूप काही टिप्स अँड अशा काहीतला भाग नाही आहे. मी स्वतः गुंतवणूक करते आणि मला त्याचे फायदे जाणवले आहेत, कशा पद्धतीने आपण मॅनेज करू शकतो. कारण एकाच वेळेला जेव्हा एखादी गोष्ट आपल्याला करायचं आहे, जसं की मुलांची फीज भरायची आहे, एखाद्या ठिकाणी आपल्याला काही पैशांची गरज लागते, त्यावेळेला आपल्याकडे पैसे नसतात, मग कसं मॅनेज करू शकतो, ह्या सगळ्या गोष्टी मी प्रॉपरली मॅनेज करत असते आणि त्याच मला वाटतं की तुमच्यासोबत शेअर करावं, कारण त्याचा फुल ना फुलाची पाकळी तुम्हाला सुद्धा त्याचा उपयोग होईल म्हणून मी हा व्हिडिओ आणते आहे. खूप साध्या सरळ अशा गुंतवणुका आहेत, काही त्याच्यामध्ये रॉकेट सायन्स नाही आहे, सगळ्यांना समजू शकतात आणि खूप त्यांचे चांगले बेनिफिट्स देखील आहेत आणि एक छोटीशी अमाऊंट आहेत, मोठ्या मोठमोठ्या अशा अमाऊंट नाही आहेत. सो पर्सनली मी ह्या अगोदर पण व्हिडिओ बनवला होता, त्याच गोष्टीचा रिलेटेड आहे, फक्त एवढंच की मी कशा पद्धतीने करते आणि त्याचे मला फायदे काय आहेत हेच मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण खूप जणींना कधी कधी व्हिडिओ पाहूनसुद्धा म्हणजे क्लॅरिटी मिळत नाही. तर पहिली गोष्ट म्हणजे की पहिली मी आर डी करते, रिकरिंग डिपॉझिट. प्रत्येक महिन्याला बँकेमध्ये एक काही अमाऊंट इन्व्हेस्ट करायची आणि त्यातून आपल्याला त्याचं व्याज मिळतं. सो ते व्याज हे प्रत्येकी बँकेवरती अवलंबून असतं. तुम्ही तुमच्या बँकेत जाऊन चौकशी करा की बाबा मला ह्या पर्टिक्युलर अमाऊंटवरती मला किती व्याज मिळू शकतं, कारण तेच पैसे जर आपण आपल्या अकाउंटमध्ये ठेवले तर त्याची अजिबात काही उपयोग होत नाही. जसं म्हणाली कुठला खर्च आला तर आपण ते खर्च करून टाकतो, त्यावेळेला वाटते अरे माझी सेव्हिंगच नाही उरत, मी प्रत्येक महिन्याला काही ना तरी खर्च खर्च निघून येऊन जातो आणि ते पैसे निघून जातात. त्यामुळे एक फिक्स अमाऊंट ठेवा की बाबा ही मला आर डीमध्ये ठेवायची आहे. मग ती आर डीमध्ये आपल्याला बँक किती व्याज देतं, कारण खूप चांगल्या बँका खूप चांगला चांगला त्याच्यावरती आपल्याला व्याज दिलं जातं. सो तुम्ही ती चौकशी करू शकतात. आता ह्याचा फायदा कसा होतो, मुलांच्या फीज, आजकाल मुलांचं म्हणजे शिक्षणाचं महत्त्व एवढं वाढलं आहे की मुलांची फीज ही वीस हजार पंधरा हजाराच्या खालती नाहीच आहेत. माझ्या ऐंशी एकवीस हजार फीज मी भरते, त्याच्यामुळे एकवीस हजार खूप अशी मोठी अमाऊंट नाही आणि खूप छोटी अमाऊंट नाही. मिडल क्लास फॅमिली जी असतात आणि शिक्षणाचं फा महत्त्व एवढं वाढलं आहे की आपल्याला तो खर्च टाळता येणार नाही, त्याच्यामुळे त्या गोष्टी खरंच खूप गरजेच्या आहेत. सो ती फीज कशी मॅनेज करायची, आता मी हजार रुपये मी प्रत्येक महिन्याला मी माझ्या बँकेमध्ये एक आर डी म्हणून टाकते, त्याची काही मला इंटरेस्ट मिळतो, तो मला बारा महिन्याने मिळतो. मग मी काय केलेलं आहे, ह्या एप्रिल महिन्यापासून प्रत्येक महिन्याला मी हजार हजार रुपये टाकलेले आहेत. म्हणजे एप्रिलपासून ते आतापर्यंत माझे हजार हजार रुपये जातात. नोव्हेंबरला मी पुन्हा एक्स्ट्रा हजार रुपये त्यामध्ये ॲड केले आहेत, म्हणजे आता ह्या दोन महिन्यापासून माझे दोन हजार प्रत्येक महिन्याला आर डी म्हणून जाते. आता याचा फायदा काय आहे, आपण मुलांच्या फीज एकतर एप्रिलला भरतो, आयदर आपण प्रत्येक म्हणजे पूर्ण वर्षाची फीज आपण एकदा भरत नाही, आपण हाफ हाफमध्ये देतो, असंच काहीतरी करतो. आणि मी तरी हाफ भरते आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये हाफ भरते, असे स्कूलमध्ये सिस्टम आहे. सो मी काय केलेलं आहे की जेव्हा आता नेक्स्ट इयरला मी आयन्सचा पुन्हा स्कूलमध्ये ॲडमिशन घेईन तेव्हा मला पैशांची गरज लागणार आणि मी एप्रिलमध्ये जी माझी आर डी भरलेली आहे ती मला एप्रिलमध्ये माझ्या अकाउंटमध्ये पैसे व्याजासकट येणार. सो त्यावेळेला माझ्या अकाउंटमध्ये पैसे असणार की बाबा मुलाची फीज भरायची आहे, मी निश्चिंत आहे, मुलाची फीज भरण्यासाठी माझ्याकडे फंड आहे. त्यानंतर आपण थोडी फीज भरली एप्रिलमध्ये की नोव्हेंबरला आपण पूर्ण फीज जी आहे फुल फुल अँड फायनल आपण स्कूलमध्ये भरून टाकणार. मग मी नोव्हेंबरला जे आता पुन्हा एक्स्ट्रा जे थाउजंड रुपीज मी ॲड केलेले आहेत आर डीमध्ये ते मला पूर्ण वर्षभराच्या नंतर पुन्हा माझ्या अकाउंटमध्ये त्या येणार व्याजासकट. सो तेव्हा पण माझ्या हातामध्ये पैसे आहेत. म्हणजे मुलांच्या फीज भरण्याची जी चिंता असते, काळजी असते की आता पैसे कुठून काढायचे, आपण प्रत्येक महिन्याला आपली सेव्हिंग होत नाही, ही काळजी आपली मिटून जाते. तर हे खरंच मी सांगते, हा सगळ्यात हायलाइटेड पॉईंट आहे मुलांची फीज भरण्यासाठी. हे सुद्धा मला माझ्या एका ट्रेनच्या काकू होत्या, म्हणजे एजंट होत्या, त्यांनीच मला सांगितलं होतं की हे आपण हे करू शकतो. म्हणजे आपल्याला प्रत्येक गोष्ट माहितीच असणं गर गरजेचं नसतं, आपण माहिती काढू शकतो, त्याच्यावरती खूप विचार करून आपण त्या पद्धत करू शकतो. कारण हे मला माहिती नव्हतं, तेव्हा मला सांगितलं होतं, तेव्हा मी हे डोक्यात ठेवून मी तो फॉलो केला म्हणजे, आणि त्याचा मला खरंच आता आता तो फायदा होतोय. त्या काकूंनी मला सांगितलं होतं की असं आपण मुलांची फीज मॅनेज करू शकतो. हे आपलं प्रत्येक वर्षाला कधीच करायचं नाही. आपले पगार देखील वाढतात, हजार दोन पंधराशे हजार रुपयाने पगार वाढतात, तसंच मुलांची फीजमध्ये आपण तसं इन्व्हेस्ट केलं तर आपल्या मुलांची फीज आपल्याला अजिबात काळजी वाटत नाही. त्यानंतर मुलांची फीज ही दहावीनंतर वाढते, खूप मोठे फंड. मी तुम्ही आता म्हणाल ही अठरा वर्ष वीस वर्षाच्या अगोदरचा विचार करते, डेफिनेटली करावा लागतो. जेव्हा आपल्याला कधी कधीच कुठला सपोर्ट नसतो, बॅकअप नसतो, तेव्हा म्हणजे तेव्हाच जे आहे ते आपल्याला गुंतवणूक करावी लागते. सो ती एक गुंतवणूक आयन्सच्या नावाने मी एक टू थाउजंड पर मंथ मी इन्व्हेस्ट करून ठेवलेली आहे. जर ती दहावीनंतर आपल्याला जेव्हा एखाद्या गोष्टीची गरज लागेल तेव्हा ते मी पैसे काढू शकते एका अमाऊंटमध्ये. म्हणजे ती एक आहे अमाऊंट माझी एस आय पी म्हणून. एस I S I पीमध्ये बरेच असे फंड आहेत जे आपण प्रत्येक वर्षाला काढू शकतो किंवा आपण कंटिन्यू लाँग टाईममध्ये ठेवू शकतो. बरेच असे फंडची आपण माहिती करून घ्यावी आणि त्यामध्ये पाचशे रुपयापासून इन्व्हेस्टमेंट करावी, कारण एस आय पी हा प्रकार आपल्यासाठी खरंच खूप चांगला आहे. मोठमोठे फंड आपण करू शकत नाही, कारण स्टॉक मार्केटमध्ये जे काही चालतं शेअर्स वगैरे त्याची पूर्णतः माहिती आपल्याला नसते. त्याच्यामुळे आपण छोट्या छोट्या गोष्टी केल्या, कारण पाचशे रुपये नथिंग अमाऊंट आहे, आपण ती करू शकतो. एखाद्या गोष्टीची माहिती नसेल तर माहिती करून घ्यावी. यूट्यूबवरती बरेच सारे असे व्हिडिओ आहेत आणि पाचशे रुपयापासून टाका, वर्षभराच्या नंतर आपल्याला कळेल की त्यामध्ये आपल्याला काय मिळते, कसं मिळते, आपल्याला स्वतःलाच त्या गोष्टीची नॉलेज येऊन जाईल. त्याच्यामुळे आणि आपल्या मैत्रिणी मैत्रिणींना पण विचारा की बाबा आपण कुठे शेअर म्हणजे कुठे एस आय पीमध्ये इन्व्हेस्ट करू शकतो. आजकाल सगळ्या जणी एस आय पी म्हणून करतात, पाचशे हजार दोन हजार रुपयापासून करतात. सो मी तो एक माझ्यासाठी फंड मी माझं हे केलं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे L I C. L I C खरंच गरजेची आहे. जेवढा आपण म्हणतो ना की एल आय सीमध्ये उगाचच मी पैसे गुंतवतोय किंवा काय करतो, भविष्य कोणी बघितलेलं नाही आहे, त्याच्यामुळे कोणती वेळ कधी येईल काही सांगता येणार नाही. त्याच्यामुळे मोठी अमाऊंट एक सर्टन अमाऊंट एक एजंटला विचारून आपल्याला प्रॉपर त्याची माहिती घेऊन आपण जर तिथे इन्व्हेस्टमेंट केली तर खरंच खूप फायदेशीर आहे. त्याचं आपल्याला मोबदला देखील मिळतो आणि भविष्यात पुढे काही गोष्टी होऊ शकतात तर त्याचा आपल्याला म्हणजे एक हे होऊ शकतं. तर ते एक पॉईंट आहे. एल आय सीमध्ये नियर बाय ब्रांचमध्ये आपण विचारून चौकशी करू शकतो. हजार रुपयापासून सुरुवात आहे माझी आणि दीपकची हजार रुपयाची एल आय सी आहे. त्याच्यानंतर आहे माझी गुंतवणूक सोन्यामध्ये. सोनं ही अशी गोष्ट आहे की प्रत्येकी कोणीच स्त्री मना नाही करू शकत, कुठली स्त्री मना करू शकत नाही. त्याच्यामुळे सोनं ही फार प्रत्येका म्हणजे प्रत्येकाने मला वाटतं करावं, कारण की दर वर्षाला दोन वर्षांनी आपण काही ना काहीतरी सोन्याची खरेदी करावी असं मला तरी वाटतं. त्याच्यामुळे प्रत्येक महिन्याला मी हजार रुपये सोनारे गादीवाले असतात त्यांच्याकडे देते, खात्यात लिहून घ्यायचं आणि एक महिन्याचं ती लोकं एक्स्ट्रा आपल्याला देणार. जसं की जर मी प्रत्येक महिन्याला हजार हजार रुपये भरले तर शेवटच्या महिन्याला हजार रुपये ते देणार आणि त्यातून आपल्याला काहीतरी सोन्याचा दागिना घ्यायचा असतो. मग तो कुठल्याही प्रकारचा घ्या, तुम्ही सोन्याचं नाणं घेऊ शकतात, कॉईन घेऊ शकतात, इतर काही गोष्टी घेऊ शकतात, पण पैसे आपल्याला रिफंड मिळत नाही, आपण सोन्याची खरेदारी करू शकतो. सो बऱ्याच अशा गोष्टी आहेत की आपण त्यातून पैसे त्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकतो. काही काही ज्वेलर्स चांगल्या पद्धतीने त्याचं आपल्याला व्याज देतात, काहींचं ठरलेली एक अमाऊंट असते, ते प्रत्येकीचं प्रत्येक ठरलेलं असतं, त्यानुसार आपण चौकशी करू शकतो. सो ही एक ही आहे. त्यानंतर आहे पोस्टाचं. पोस्टामध्ये खूप छान फंड मिळतो, खूप चांगलं आहे आणि पोस्टामध्ये गुंतवणूक करायची म्हणजे खरंच खूप ट्रस्टेबल आहे, विश्वास ठेवून माणसाने करावं आणि त्याचे खरंच चांगलं. आपली गुंतवणूक ही वेगवेगळ्या ठिकाणाची असली पाहिजे, एकाच ह्याच्यातून आपण सगळे पैसे गुंतवले तर ते चुकीचं आहे, कधी काही होऊ शकतं माहिती नाही आहे, त्याच्यामुळे वेगवेगळ्या ह्याच्यातून आपण गुंतवणूक केली पाहिजे. म्हणून मी हे पोस्टाचं हे एक वेगळं डोक्यामध्ये प्लॅनिंग केलं आहे, कारण ऑलरेडी माझे रिकरिंग डिपॉझिट आहे बँकेमध्ये, तरी पण मी पोस्टामध्ये मी हजार रुपये टाकलेले आहेत, कारण त्याचाही आपल्याला छान मोबदला मिळतो आणि वेगवेगळे स्रोत असले पाहिजे आपले कमाईचे, म्हणून एक पोस्टामध्ये मी इन्व्हेस्टमेंट करून ठेवली आहे. तिसरी गोष्ट एक बी सी म्हणून प्र प्रकार म्हणतो, तर हा बी सी एकदम उत्तम छान असा आहे, ज्याच्याकडे चालतो त्यांनी करावा. मी सध्या माझं बंद केलेलं आहे, कारण आता मी मला पैशांची फार गरज आहे, फंड मला अरेंज करायचा आहे, त्याच्यामुळे माझा बी सी मी स्टॉप केलेला आहे. तुम्हाला माहिती आहे रिझन काय आहे तो. ह्या सगळ्या गोष्टी मी एकंदरीत विचार करून माझ्या ज्या चालू ठेवायच्या आहेत इन्व्हेस्टमेंट मी त्या चालू ठेवलेल्या आहेत, बी सीसाठी मी स्टॉप करून ठेवलेला आहे. सो ही माझी एकंदरीत जी इन्व्हेस्टमेंट होती ती इन्व्हेस्टमेंट मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. खूप साधी आहे, एकदम मोठे अमाऊंट नाही आहे आणि जी आपल्याला समजेल अशाच आहेत. एक आहे आर डी, त्यानंतर आहे S I P, L I C, पोस्टामध्ये आपण करू शकतो आणि सोन्यामध्ये गुंतवणूक करू शकतो. आणि प्रत्येकाने जर असतील बी सीचा प्रकार, बऱ्याच जणांना माहिती आहे बी सी हा प्रकार काय असतो, तर बी सीमध्ये करू शकतो. खूप साध्या सरळ अशा गुंतवणुका आहेत, मोठमोठ्या गुंतवणुका नाही आहेत की आपण त्याच्यामध्ये अडू अडकू शकतो, फसू शकतो, असा प्रकार अजिबात नाही आहे. त्याच्यामुळे बेस्ट झिजक आपण करू शकतो ह्याच्यातून. आणि बऱ्याच असे यूट्यूबवरती खूप काही गुंतवणूक कशा करू शकतो, काय करू शकतो, ह्याचा काय फायदा आहे, बरेच सारे व्हिडिओ असतात. अननेसेसरी आपण व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम ह्या सगळ्या गोष्टीमध्ये वेळ घालवतो, तर काहीतरी शिका त्यातून. कारण मी तुम्हाला म्हटली ना, एस आय पीमध्ये तुम्ही पाचशे रुपये टाकता तर हजार रुपये टाकाल, एवढं त्यामध्ये खूप आहे. डीपली गेलं तर खूप काही गोष्टी आहेत. मी मागील जानेवारीमध्ये ह्याचा अभ्यास करण्यासाठी स्पेशली वीस दिवस घेतला होता आणि त्याचा खरंच मला खूप फायदा झाला. म्हणून म्हणते अननेसेसरी व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम यावरती वेळ घालवू नका आणि काहीतरी शिका. शिकलेलं कधीच वाया जाते. आज तुम्हाला वाटतं ते उपयोगाला नसेल, पण चार पुढचे चार वर्षानंतर तुम्हाला त्याचा खरंच फायदा जाणवू शकतो. त्याच्यामुळे कधीच कुठली गोष्ट शिकतो ती वाया जात नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा. आणि यूट्यूबवरती बऱ्याच अशा गुंतवणुकीचं काय काय असतं ते तुम्ही काळजीपूर्वक व्हिडिओ बघा. खूप काही गोष्टी आपल्याला माहीत नसतात, त्या माहिती होऊन जातात. कारण मी पण तेच जरा सर्च आणि आर एन डी करत वगैरे ब करत बसते, कारण मला ते फार आवडतं का आपण अजून काय करू शकतो. कारण आपलं कुठल्याही प्रकारचा इन्कम स्रोत नसल्याने आपल्याला सगळ्या गोष्टी कराव्या लागतात आणि एकाच ठिकाणी हे इन्कम नसावं, चार पाच ठिकाणावरून आपल्याला इन्कम मिळावं अशी इन्व्हेस्टमेंट नक्की करावी. सो हे बेसिक गोष्टी माझ्या इन्व्हेस्टमेंटच्या होत्या. होप सो तुम्हाला खूप काही याच्यातून क्लिअर झालं असेल आणि खूप जणींना ह्याची माहिती मे बी उपयोगीला पडेलच. तर मी म्हटली चला आता व्हिडिओ पण इथेच मला इथे एंड करायचा आहे. होप सो तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चार पाच दिवस माझे व्हिडिओ आले नाही, कारण थंडीच्या टायमामध्ये थोडासा बॅक पेनचा त्रास होत होतो. बरेच जण बरेच जणी आता याच्यातून सफर होतात, त्यातून मी पण जाते आहे, बाकी काही नाही, बाकी ऑल ओके आहे. सो चला आता व्हिडिओ पण एंड करते. होप सो तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका. खूप काही गोष्टी शिका, खूप काही शिकण्यासारखं आहे. चला बाय बाय.